देवाचे भजन. इतर कुठल्या कधी पाहिलं का डुकरं गेले बा त्र्यंबकेश्वरला दिंडी घेऊन? मसाड्यांनी सप्ताह बसवला कधी? अरे बाबा, कीर्तनात फक्त माणसानेच यायचं असतं, हे इतरत्र कोणाचं काम नाही. मग परमात्म्याने काया दिली कशा करता? परमात्म्याच्या प्राप्ती करता. या मृत्यू लोकामध्ये साऱ्या गोष्टी मिथ्या आहेत, एकच गोष्ट सत्य, त्याला देव असं म्हणतात. देवाच्या प्राप्ती करता नरदेह झिजवला पाहिजे. पण दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, मुसलमान किती शिकला त्याला नमाज पडायची लाज वाटत नाही. ख्रिश्चन लोक मोठे मोठे शास्त्रज्ञ झाले, त्यांना कधी येशू समोर गुडघे टेकायची लाज वाटत नाही. दुर्दैव फक्त हिंदू धर्माचं आहे. आमच्या धर्मात दोन पुस्तकं वाचले की लोक म्हणतात या जगात देव नाही. तर देव पाहण्याकरता डोकं लागतं, डोक्यात अक्कल लागते. परमात्म्यानं तुला डोकं तर दिलं पण अक्कल दिली नाही, शोकांतिका आहे. या जगात देव आहे ना, पण देव पाहण्याकरता काहीतरी प्रयत्न करावे लागतात. ज्ञानोबा
देव पाहावयासी गेलो.
देव पाहण्याकरता प्रयत्न केले पाहिजेत. ज्ञानोबाराय सांगतात, मंथोनी न म्हणिता तैसे गे अनंता. देव पाहण्याकरता प्रक्रिया आहे, पण दुर्दैव आम्ही लोक देव मानत नाही. आता जसा प्रश्न विचारणार तसं उत्तर द्यावं लागतं. बघा, प्रश्न विचारणाऱ्यावर अवलंबून आहे. बरेच लोक म्हणतात या जगात देव आहे, आम्ही म्हणतो आहे. मग दाखवा आता, कुठून जाऊ सांग? भगवान को देखने की चीज है, कहाँ से लाओगे? पण ज्याचं म्हणणं आहे नाही जगात देव, एक जण आनंद माझ्याकडे म्हणतो महाराज या जगात देव आहे. मी म्हटलं आहे, मग दाखवा. अरे असं नाही, तो आहे पण दिसत नाही. म्हणे असं नाही, जे दिसत नाही ते नाही, मग मी तुला देव दाखवतो. तो म्हणजे कसं काय, जे दिसत नाही ते नाही ना? म्हणे अजिबात नाही. म्हटलं मग 100% देव दिसणार. म्हणजे काय करावं लागेल? घरी जा आणि इलेक्ट्रिकच्या बोर्डात दोन्ही बोटं घालून पहा. तो म्हणे करंट लागल की, मग करंट दाखव ना. जसं करंट आहे दाखवू शकत नाही, तसं देव आहे.
देव आहे, देव आहे.
देव आहे, कुठे शोधायचा त्याला? हृदयामध्ये. देव पाहण्याकरता काहीतरी प्रक्रिया सांगितल्यात आमच्या संतांनी, पण आम्ही देवच मानत नाही. म्हणजे देव मानत नाही त्यांच्यासाठी आमच्याकडे प्रचंड, जसा प्रश्न विचारणारा तसं उत्तर असतं. आमच्याकडे महाराज लोक सांगतात नाही का, शाळेमध्ये अचानक साहेब धडकले, साहेबांनी सांगितलं, पोरांनो माझ्या प्रश्नाचं उत्तर द्याल का? पोरं म्हटले विचारा साहेब. साहेब म्हटले पोरांनो सांगा, 1 रुपयाला 6 आंबे, माझं वय किती? साहेब पोर म्हटले यार गणित कसं बसत? वजाबाकी कर बसत नाही, बेरीज कर बसत नाही, गुणाकार कर बसत नाही, गणितच बसना. पहिलं पोरगं फेल, दुसरं फेल, तिसरं फेल, चौथं फेल. मागचं बेंचवर झोपलं होतं, त्याच्या भावकीनं उठवलं शेजारच्यानं, उठ, काय झालं? साहेब आले, काय विचारतात? प्रश्न येऊ दे माझ्यापर्यंत. साहेब त्याच्यापर्यंत आले. अरे नाव काय तुझं? ले विकी. माझ्या प्रश्नाचं उत्तर देतो का? देतो की साहेब. सांग, 1 रुपयाला 6 आंबे, माझं वय किती? तो म्हटला 42. आणि बरोबर साहेबाचं वय 42 होतं. साहेब आश्चर्यचकित झाले राव. साहेब म्हटले मास्तर काय तुम्हाला अक्कल आहे का? ढ पोरं पुढे बसवतात, हुशार पोरं मागं बसवतात. किती गोड पोरग आहे बेटा, इकडे कोणती मेथड वापरली, कसं गणित सोडवलं? विकी म्हटलं, फार सोपं होतं साहेब. अरे सोडवलं कसं ते सांग. म्हटलं, आमच्या गल्लीत एक हाफमॅड आहे, त्याची वय 21 आहे. तुम्ही मला फुलमॅड दिसतं, तुमची वय 42 आहे. अरे प्रश्न विचारणाऱ्यावर अवलंबून प्रश्नाचं उत्तर कसं द्यावं? आता अनेक गोष्टी मी सांगू शकतो, माझ्याकडे वेळेचा अभाव. एकदा अकबर बिरबलाचा दरबार भरला. आता अकबर हा मुसलमान, पण बिरबल हा ब्राह्मण. पण अकबराचा दरबार ब्राह्मण त्या बिरबला वाचून चालत नव्हता. बिरबल नाही ना, दरबार बंद. एकदा असं विचारलं बा अकबरानं बिरबलाला, बिरबल, लोग कहते जगत में खुदा, तेरा क्या मानना है? मला काही हिंदी येत नाही, थोडी थोडी आती, वो भी हेलपट्या खाती. दृष्टांत हिंदीतला म्हणून बोलतो. बिरबल बोले, क्या हुआ? लोग कहते जगत में खुदा, तेरा क्या मानना? बीरबल ने कहा, अकबर जी, इस जगत में खुदा है, है, है. बोले, कुछ भी कर, कहाँ से चला मुझे मालूम नहीं, खुदा दिखाना पड़ेगा. तेरा मानना है खुदा तो खुदा दिखा, नहीं तो तुझे मार देंगे. बीरबल ने कहा, भाई मर जाने से अच्छा है कुछ तो भी करो. बीरबल ने सांगितलं, ठीक है अकबर जी, आने वाली 10 तारीख को सुबह 10:30 बजे मैं तुम्हें खुदा दिखाऊंगा. फुकटाचा देव सर्वांना गोड लागतो. अख्ख्या गावात खबर गेली, येणाऱ्या 10 तारखेला सकाळी 10 वाजता बिरबल अकबराला देव दावणार आहे. लोकांनी नातेवाईक बोलवून घेतले. 9 तारखेच्या रात्री बिरबलाने एका कुंभाराकडून एक गाढव आणलं, गधड, आणि एका खोलीत कोंडून ठेवलं. खोलीला भलं मोठं कुलूप लावलं. सकाळी सभा भरली, अकबर उंच आसनावर बसला. अकबरानं बिरबलाला विचारलं, बिरबल, आज की तारीख? बोले, 10. घड़ी में टाइम? बोले, 10:30. तू खुदा दिखाने वाला था? बोले, हाँ. अकबर जी, पहले खुदा तुम देखोगे या तुम्हारी प्रजा? राजकारण लोक हुशार असतात. अकबर म्हणतो, खुदा कहाँ भाग के जाने वाला है, पहले मेरी प्रजा, उसके बाद मैं देखूंगा. बिरबल उंच आसनावर उभा राहिला आणि बिरबलानं लोकांना सांगितलं, भाइयो, जिन जिन को खुदा देखना है, कतार में खड़े हो जाओ. ज्यांना ज्यांना देव पाहायचा आहे एका रांगेत उभे राहा. सर्व लोक एका रांगेत उभे राहिले आणि बिरबलाने सांगितलं, भाइयो, जरा गौर से सुनिएगा, इस रूम में खुदा बैठा है. या खोलीमध्ये देव बसलेला आहे, लेकिन एक बार एक ही आदमी अंदर जाएगा. एकदा एकच माणूस मध्ये जाईल और अंदर जाने के बाद में जो एक बाप की औलाद है उसे खुदा दिखेगा और जो दो बाप की औलाद है उसे गधा दिखेगा. पहिलं गेलं, भपकत झालं. बिरबल, मेरे पैर दिखा, तेरे पैर दिखा क्यों? मैंने मेरी जिंदगी में ऐसा खुदा कभी नहीं देखा. एक म्हणतो क्या खुदा का पेट है, तिसरा म्हणतो क्या खुदा का मुंह है, चौथा म्हणतो क्या खुदा का. अकबराचा नंबर लागला. अकबर गेला आणि भपकत झाला. म्हणतो, बिरबल, तेरे पैर दिखा क्यों? मैंने मेरी जिंदगी में ऐसा खुदा कभी नहीं देखा. याला म्हणतात बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. या जगात देव आहेच, शोधावा लागेल. मग त्याला शोधण्याकरता काय करावं लागेल?
त्याला शोधण्याकरता फार सोपे साधन सांगितले. देवाला शोधण्याकरता एकतर देवावर प्रेम करा, नाहीतर देवासोबत दुश्मनी करा. दोन पर्याय, एक तर प्रेम करावं, नाही तर वैरत्व करावं. वैरत्व आपल्याकडून शक्य नाही, त्याकरता क्वालिटी शिशुपालाची, रावणाची, कंसाची लागते. आपल्या बापाकडून ते शक्य नाही. सोपा पर्याय, देवावर प्रेम करावं. कारण या जगात फक्त देवाचं प्रेम फलद्रूप होतं. जरा बोलू, चामडीवर केलेलं प्रेम धोका देतं. काय? चामडीवर केलेलं प्रेम धोका देतं आणि परमात्म्यावर केलेलं प्रेम तारून नेतं. म्हणून प्रेम करायचं तर देवावर करा. मग देवावर प्रेम करत असताना संसार करायचा नाही का? संसारच केला पाहिजे, पण कसा करावा? संसारी असावे, असोनी नसावे. कोण म्हणतं संसार करू नये? जगद्गुरु शंकराचार्य महाराजांनी चार वर्णी आश्रमाची निर्मिती केली, ब्रह्मचारी, गृहस्थी, वानप्रस्थी आणि संन्यासी. चारींमध्ये श्रेष्ठ कोण? तर जोडोनिया धन उत्तम व्यवहार उदास विचारे वेच करी, या गृहस्थ्याला धन्यता दिलेली आहे. बरं, संसार दोन प्रकारचा आहे. तुम्हाला जर विचारलं संसार म्हणजे काय, 2-4 एकर शेती, एक स्लॅबचं घर, माझी बायको, दोन शेंबडे पोरं, झाला संसार. याचं नाव संसार आहे का? संसार करायचा तर करा सावता महाराजांसारखा. कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, मोठनाळा विहीर दोरी, अवघी व्यापेली पंढरी. अरे कांद्यात विठ्ठल, कारल्यात विठ्ठल, गिलक्यात विठ्ठल, विठ्ठल जडी स्थळी वरला, रीता ठाव नाही उरला. इतका आदर्श संसार केला की सावता महाराज पंढरीला नाही गेलं, सिस्टीम आले. पंढरीचा देव सावता महाराजांना भेटायला आला. पंढरीचा देव भेटायला आला, याचं नाव संसार. संसार करायचा ना, करा ज्ञानोबरायांसारखा. ज्ञानोबरायांना मुलं किती? ओ दलपतपूरकर सांगा की, पेटकर तुम्ही सांगा. ज्ञानेश्वर महाराजांना मुलं किती? बोला. दक्षिणेतले घ्या, तशी कमी द्या, त्यातले देतो. सांगा, मुलं सांगा तरच पुढे जाईल, नाही तर इथंच थांब. चार. धन्यवाद. अंदाजन सांगितलं की परफेक्ट सांगितलं? परफेक्ट सांगितलं, धन्यवाद. नाव ज्ञानी, मुमुक्षु, जिज्ञासू आणि संसारी. जगातला पहिले पुरुष ज्ञानोबा आहे की ज्यांना बायको नाही पण चार मुलं आहेत. चारी करता माऊलीने प्रॉपर्टी कमवली. विचारसागर, पंचदशी, ज्ञानेश्वरी, हरिपाठ. मग माऊली म्हणतात अवघाची सुखाचा ज्ञानोबारायांसारखा संसार.